अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आपली आता अष्टमी येत आहे आणि अष्टमीच्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. तसंच तुम्हाला सांगेल की अष्टमी हा तिथी कधी आहे, कारण नवमी आणि अष्टमी हे एकत्र झालेले आहेत. दुर्गाअष्टमी म्हणजेच आपली महाअष्टमी देखील बोलली जाते. उपवास केव्हा करावा ते देखील सांगणार आहे. आणि खंडे नवमी बघा, सरस्वती बलिदान एक रात्रोत्सवारंभ असं दिलेलं आहे. आपलं जे कॅलेंडर आहे दिंडोरी प्रणित, त्या कॅलेंडर मधूनच मी तुम्हाला सांगणार आहे. तर 11 तारखेला 11 ऑक्टोबर या दिवशी वार शुक्रवार, त्या दिवशी दुर्गाअष्टमी येत आहे आपली महाअष्टमी आणि खंडे नवमी एकत्र आहेत. तर आपण त्या दिवशी उपवास करू शकतो. ज्यांना कुणाला उठता बसता उपवास करतात बघा, पहिला आपण करतो प्रतिपदेला आणि उठणारा उपवास जो असतो म्हणजे लास्टचा जो करत असतो, कोणी अष्टमीला करतं कोणी नवमीला करतं, पण यावेळेस नवमी आणि अष्टमी एकत्र झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला उपवास त्या दिवशी करायचा आहे आणि दसऱ्याला सोडू शकतो आपण उपवास या पद्धतीने. ठीक आहे, उपवासचं तुम्हाला समजून गेलं. आता त्या दिवशी आपल्याला सेवा काय काय करायच्या, कुठल्या सेवा आपण करू शकतो अष्टमीच्या दिवशी. महाअष्टमी असते आणि अष्टमी अशी तिथी असते किंवा अशी पूजा असते अष्टमीची, ज्या कुणी म्हणजे कुणी असू द्यात, आपल्या घरामध्ये जर ह्या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये, ह्या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये नवरात्रीमध्ये कुठलीही सेवा तुम्ही केली नसेल, कुठलीही सेवा झाली नाही, जमलंच नाही, ड्युटी आहे, जॉब आहेत, मुलं लहान आहेत, बरेचसे कारण असतात, तर तुम्हाला सांगेल अष्टमीच्या दिवशी जर तुम्ही थोडी जरी सेवा केली तर तुमची सेवा ही कुलदेवीपर्यंत पोहोचत असते आणि ती फलित जात असते. कारण अष्टमी हा जो तिथी असतो किंवा अष्टमी जी असते तो मेरुमणी मानला जातो. म्हणजे आपला जसं गुरुचरित्रामध्ये कसे मेरुमणी दिलेले असतात 14वा आणि 18वा अध्याय, त्या प्रकारे नवरात्रीचा जो मेन पार्ट जो असतो, मेन पूजा जी असते ती असते अष्टमीला आणि मेन तिथी असतो. तर तुमची जेवढी काही सेवा असेल दररोजची ती फलित जाण्यासाठी तुमचा durgasaptashati पाठ असू द्या, नवार्णव मंत्र असू द्या, सिद्धकुंजिका स्तोत्राचं अनुष्ठान असू द्या, कुठलीही सेवा असू द्या, तर ती फलित जाण्यासाठी कुलदेवीपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला अष्टमीला सेवा करायच्या असतात. तसंच सगळ्यात महत्वाची सेवा म्हणजे कोणती अष्टमीला, तर होम करणं, हवन करणं. आपल्या घरात सगळ्यांनी हवन करायचं आहे. प्लीज हात जोडून सांगेल मी सगळ्यांना, छोटा का असे ना करा एवढं सांगेल. तुमच्या घरातील नकारात्मकता जेवढी काही साचलेली असेल ती बाहेर पडण्यासाठी खूप खूप प्रमाणात मदत होईल. केंद्र असेल, केंद्रांमध्ये तुम्ही जा, स्वामी समर्थ महाराजांचं केंद्रामध्ये देखील होम हवन होत असतो, मी नाही बोलणार नाही, नक्कीच जा. पण आपल्या घरात घर देखील मेन असतं, आपण केंद्रांमध्ये जातो, आपल्याला बेनिफिट स्वतःला मिळत असतो, बरोबर. पण आपलं घर जे असतं ते देखील मंदिरासारखं पवित्र होण्यासाठी आपल्या घरातील जे बाकीचे म्हणजे लोक असतात राहणारे, मुलं असू द्यात, नवरा असू द्यात, सासू सासरे, आई वडील असतात आपले, तर त्यांच्यासाठी आपल्या घरातलं वातावरण देखील तेवढं पवित्र होणं खूप महत्वाचं असतं. आपल्या घरातील नकारात्मकता जाण्यासाठी नक्कीच सगळ्यांनी हवन करायचाच आहे. छोटा करा, अगदी मी तुम्हाला बोलणार नाही तुम्ही मोठाच करायला पाहिजे, durgasaptashati ग्रंथाचाच करा, जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही करा. नवार्ण मंत्राचा करा, नवार्ण मंत्र 108 वेळा म्हणा. आपला हवनचा व्हिडिओ आहे त्याच्यात तुम्ही बघा, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. घरच्या घरी हवन करू शकतो, ब्राह्मण बाबा वगैरे असं आपल्या केंद्रातून ज्या सेवा असतात त्या आपण घरच्या घरी आपण स्वतः करू शकतो, अशा असतात, त्यामुळे तुम्ही करू शकतात. आता पुढची सेवा कोणती, तर सगळ्यात महत्वाची सेवा त्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. शक्य झालं तर durgasaptashati या ग्रंथाचं एक पारायण, एक पाठ जो असतो तो नक्कीच करा. प्रयत्न करायचाच आहे, पुरेपूर प्रयत्न करा असं मी सांगेल. एका बैठकीत शक्य झालं तर नक्की करा, नाही शक्य झालं, लहान मुलं असतील किंवा काही प्रॉब्लेम असेल तब्येतीचा वगैरे, तर तुम्ही 2 बैठकीत करा, पण नक्की करा. त्या दिवशी अष्टमीच्या दिवशी एक durgasaptashati पारायण करा. आता बऱ्याच महिलांचा हा प्रॉब्लेम होता किंवा हा प्रश्न होता की ताई durgasaptashati पाठ किंवा पारायण म्हणजे 13 अध्याय का नुसते? हे बघा, तुम्ही संकल्पयुक्त जर करत असणार सेवा ती, तर संकल्पयुक्त मध्ये आपल्याला मंत्र स्तोत्र जे असतात, कारण आपण संकल्प करतो, काहीतरी इच्छा असते आपली, नोकरी, घरदार या गोष्टी जर तुम्ही बोललेत त्यासाठी जर तुम्ही करत आहे तर तुम्हाला म्हणजे स्तोत्र दिलेले असतात, अर्गला स्तोत्र असू द्या, देव्या कवच असू द्या, जे मी सांगितलेले आहेत संकल्पयुक्त सेवामध्ये ते सगळे काही तुम्हाला म्हणावे लागतील. तुम्ही एका दिवसाला एक पाठ करा किंवा 2 पाठ करा, तुम्हाला मंत्रांसकट करावे लागेल. म्हणजे पारायण, पाठ म्हणजे पारायण, तर पूर्ण म्हणजे मंत्र स्तोत्र आणि 13 अध्याय मिळून असं एक पारायण होईल तुमचं. ठीक आहे, हे झालं. मग तुम्ही 1 करा, 2 करा, 3 करा एका दिवसाला, तुमच्या इच्छेवर आहे. तुम्ही जर संकल्पयुक्त काही सांगितलं आहे, देवी आईजवळ मागणं मागितलेलं आहे तर, आणि जर तुम्ही सेवा म्हणून रुजू करत आहे देवीच्या चरणी की देवी आई मी तुमची सेवा करणार आहे, तुमच्या चरणी सेवा अर्पण करणार आहे, ती यथाशक्ती बोललेलो असतं आपण, संकल्प घेतला आपण घटस्थापनेला, त्या दिवशी जर तुम्ही यथाशक्ती हा म्हणजे वापरलेला आहे शब्द, तर तुम्हाला सांगेल तुम्ही मंत्रस्तोत्र तुम्हाला जमत नसेल एवढा वेळ देणं, कारण मंत्रस्तोत्र जर आपण सगळे म्हटले तर अर्धा तास आरामात जास्त जातो आणि नुसते 13 अध्याय जर आपण पठण केले तर कमी वेळ लागतो, तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात. नुसतेच 13 अध्याय आपण पठण केले तरी देखील चालेल. ठीक आहे, तसंही केलं चालेल, असंही केलं, पण शक्यच नाही, लहान मुलं आहेत, जॉबवर जावं लागतं, 13 अध्याय केले अगदी तरी चालेल. आणि ज्यांना कोणाला शक्यच नाही त्यांनी 2-2 अध्याय करून पण केलं, एक पारायण करा, 2 करा, जेवढे होतील तेवढे शक्य झाले तेवढे करू शकतात. एका दिवसाला तुम्ही 2 अध्याय पठण करा, 3 करा, दुसऱ्या दिवशी 2-3 केले, अशा पद्धतीने जास्तीची सेवा करायचा आपण एक प्रयत्न करायचा आहे आणि देवी आईच्या चरणी अर्पण करायची सेवा. बस एवढंच सांगायचं होतं, कारण खूप प्रश्न आले त्याविषयी.
आता पुढचं असं की दुर्गा अष्टमीच्या दिवशी म्हणजेच महाअष्टमीच्या दिवशी एक का पारायण असेल ना तुम्हाला durgasaptashati या ग्रंथाचं करायचं आहे. आता ते कसं करायचं ते तुमच्यावर अवलंबून आहे. मंत्र स्तोत्र लावून केलं तरी चालेल, नाही लावले 13 अध्याय नुसते आपण पठण केले तरी देखील चालेल. ठीक आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्र हे म्हणायचंच आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र नक्कीच एक वेळा तरी पठण करा किंवा 11 वेळा केलं. समजा durgasaptashati या ग्रंथाचं पारायण तुम्हाला जमणार नाही किंवा काही अडचण असेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र हे 11 वेळा पठण करायचंय, म्हणजे आपल्याला दुर्गा सप्तशतीचं आपल्याला पुण्यप्राप्ती मिळत असते. ठीक आहे. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला त्या दिवशी कुंकुमार्चन हा विधी करायचा आहे. या दिवसांमध्ये मी तुम्हाला बोलली होती पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी ह्या तिथींना तरी कुंकुमार्चन केला, अगदी दररोज केला तर अतिउत्तम. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घरात पैशाचा प्रॉब्लेम येत आहे, आर्थिक अडचण आहे, आर्थिक प्रॉब्लेम येत आहे, तर कुलदेवीची ही सेवा चुकवू नका. दररोज तुम्ही नवार्णव मंत्र म्हणून कुलदेवीवर कुंकू वाहा. आता मी दररोज 11 वेळा का असेना, जास्त नाही पण 11 वेळा का असेना, मी नवार्णव मंत्र म्हणून कुलदेवीला कुंकू जो असतो तो अर्पण करत असते. ठीक आहे. श्रीयंत्रावर तुम्ही पंचमीला, सप्तमीला, अष्टमीला, नवमीला हे 3 दिवसात एक दिवस करा आणि सगळ्या तिथींना केलं तर अतिउत्तम, त्याबद्दल काही इश्यू नाही. कुंकुमार्चन कसं करावं आपल्या व्हिडिओ आहे तो तुम्ही बघू शकतात, त्यामुळे तिथे बघून घ्या. दुर्गा सप्तशतीचा देखील आपला व्हिडिओ आहे तो बघू शकतात. तर या पद्धतीने करू शकतात. श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती करा. आता बऱ्याच महिलांचा हा प्रश्न होता की ताई माझ्याकडे कुलदेवीचा टाक नाहीये किंवा फोटो देखील नाही तर काय करू? तर तुम्हाला सांगू का, तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे, हा विधी मात्र करायचा आहे अष्टमीला, तर तुम्ही एक सुपारी स्वरूपात घ्या देवी आईला, मनात भाव ठेवा, त्यांचा अभिषेक करा श्री सुक्ताने आणि अभिषेक केल्यानंतर पुसून घ्या स्वच्छ. देवी आईचं स्वरूप म्हणून तुम्ही तो आपलं नागवेलीची पानं घ्या, त्याच्यावरती मांडायचं आहे आणि त्याच्यावरती कुंकुमार्चन केला अगदी तरी देखील चालेल. या पद्धतीने करा. तुमच्याकडे फोटो नाही, काहीच नाहीये आणि कुलदेवी सुद्धा माहिती नाहीये तुम्हाला. काही काही व्यक्ती असे असतात की कुलदेवी आपल्याला माहिती नसते, ग्रामदेवी माहिती असते फक्त, ग्रामदैवत. तर कुलदेवी माहिती नसेल तर या पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. पण सेवा चुकू नका एवढं मी तुम्हाला सांगेल, कारण अष्टमीला जी सेवा करतो आपण ती डायरेक्ट आपल्या कुलदेवीपर्यंत जात असते, म्हणून तुम्हाला सांगेल की ही सेवा चुकू नका. आता पुढची सेवा आणि खूप महत्वाची सेवा आहे आणि तो म्हणजेच नैवेद्य. कुलदेवीला तुम्ही नाना प्रकारचे नैवेद्य करा, कोणताही नैवेद्य करा, मी तुम्हाला म्हणणार नाही हा करा तो करा, 56 भोग करा, काही करा, पण एक नैवेद्य असा असतो की तो नैवेद्य आपण दिल्याशिवाय कुलदेवीची सेवा जी असते ती पूर्ण होत नाही. आणि तो नैवेद्य सगळ्यांनी दाखवायचा आहे. तुमची परिस्थिती कशी असली तरी तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. तो नैवेद्य म्हणजे तांबूलचा.
विडा जो असतो तो जसं मी तुम्हाला हवनच्या व्हिडिओमध्ये देखील टाकलेला आहे, तर विडा आपल्याला देवी आईला जेव्हा पण आपण नैवेद्य दाखवणार आहोत तेव्हा विड्याचा नैवेद्य दाखवायचाच आहे. आपण म्हणजे ताट जे बनवणार आहोत जेवणाचं तिथे आपल्याला विडा ठेवायचाच आहे. विडा तुम्ही ठेवला नाही त्याशिवाय नैवेद्य हा अपूर्ण राहील आणि खूप खूप आवडतो देवी आईला विडा. म्हणून मी तुम्हाला सांगेल अष्टमीच्या दिवशी आग्रह करून सगळ्यांनी विड्याचा नैवेद्य नक्कीच दाखवा. तांबूल आपला व्हिडिओ आहे, तुम्ही घरच्या घरी देखील बनवू शकतात. नाही तुम्हाला घरी बनवायचं, नागवेलीची 2 पानं घ्या, त्यामध्ये तुम्ही विलायची असते बघा, वेलदोडा तुमच्या घरात नाहीच आता शक्य, तुम्हाला शक्यच झालं नाही आणता, म्हणून अगोदरच मी हा व्हिडिओ टाकते. जर शक्य नाहीच झालं, खेड्यापाड्यांमध्ये लोक राहत असतात, तर तुम्हाला सोपी आयडिया सांगेल मी. तुम्हाला नैवेद्य आईला दाखवायचा आहे बरोबर, नागवेलीचे 2 पानं घ्यायचे, जोडपानं धुवून घ्यायचे, स्वच्छ करायचे. चुना असला तर लावा, नसेल तर नका लावू. त्याच्यावरती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे. वेलदोडा असतो किंवा विलायची असेल तुमच्या घरात ती ठेवा. त्यानंतर खडीसाखर असेल ती ठेवा, गुलकंद असेल तर ठेवा, नसेल तर नका ठेवू. खडीसाखर ठेवली तरी चालेल, खडीसाखर पण नसेल साधी साखर ठेवा. आणि तो विडा पुडी म्हणजे पुडी कशी बनवतो आपण पेपरची तशी बनवा. आणि वरती जे विड्याचं तोंड जे असतं म्हणजे बंद करण्याची विधी जी असते ती 2 लवंग घ्या आणि लवंगांनी ते तोंड बंद करायचं आहे. 2 लवंग घेऊन, लवंग या फुटलेल्या नसाव्यात, फुला सकट असाव्यात, अशा 2 लवंगांनी विडा बंद करायचा आहे. हा घरचा तांबूल तुम्ही देवी आईला द्या. फक्त तुम्हाला नाही मिळाला तेव्हा असं पद्धतीने सुद्धा दाखवू शकता तुम्ही. फक्त एवढं सांगेल, आपला भाव हा खूप महत्वाचा असतो. देवी आईला सांगायचं ते सगळं समजून घेतील, ते फक्त तुमचा मनातला भाव बघतील, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही मनापासून सेवा करा, भेटला तर अतिउत्तम, त्या प्रकारे तुम्ही देऊ शकता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण तो नैवेद्य त्या दिवशी अर्पण करायचाच आहे, करायचा आहे. ठीक आहे. तर या सेवा ज्या आहेत त्या महाअष्टमी आपल्या अष्टमीला सगळ्यांनी आपल्या घरात करा. छोटा असो मोठा असो, पण नक्कीच सगळ्यांनी सेवा करायचा प्रयत्न करा, कारण त्या दिवसाचं महत्व खूप खूप पटीने जास्त असतं. जागृत अवस्थेत असतात कुलदेवी, म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच सगळ्यांनी सेवा करा. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती सोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. सांगितलेली सेवा जी ती कुलदेवीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत आहे, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.